नमस्कार. बरीच मंडळींचे मला या दोन दिवसातून फोन आलेत, ईश्वर भाऊ तुम्ही पार्टी पक्ष चेंज केला, खरोखर केला. मी रविकांत तुपकर जे शेतकरी नेते आहेत त्यांच्यासोबत काम करण्यासाठी पुण्याला कार्यक्रमाला गेलो आणि त्यांच्यासोबत काम करायचं आहे की स्वातंत्र्य काळापासून तर आजपर्यंत समाजवाद सर्वसामान्य घटक जो आहे तो शहीद भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पेरियार ज्या लोकांनी हे केले, संतांमध्ये तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, की सर्वसाधारण घटक जो आहे त्याला कोणीतरी न्याय द्यायला पाहिजे. म्हणून इथं काही आपण राजकीय क्षेत्रात, माझा जन्मच हा शेतकरी कुटुंबात झालेला आहे. शेतकरी सर्वसामान्य कुटुंबात झाल्यामुळे लहानपणापासून तर आजपर्यंत रोज नवीन संघर्षाला तोंड द्यावं लागतं आणि त्या प्रश्नावर सर्वसाधारण माणसाचे हाल अपेष्टा पाहून मनाला वाटतं की आपण कुठेतरी काहीतरी थोडंफार तरी काम करायला पाहिजे. मी माझा व्यवसाय प्रपंच सांभाळून कुठेतरी थोडासा वेळ देतो. मी काही खूप मोठा राजकीय नाही, काही आपल्याला काही नेता तर कोणीच बनवू देणार नाही. याचं कारण असं आहे की आजकाल सर्व मंडळींना एक प्रश्न आहे, आपल्याला काय भेटेल, आपल्याला हिस्सा, आपला वाटा, आपल्याला काहीतरी भेटेल, पद भेटेल, पैसे भेटतील, यासाठी बरीच मंडळी काम करते वेगवेगळ्या पक्षांमध्ये. मलाही ऑफर होत्या, मी पण गेलो असतो सत्ताधारीमध्ये, विरोधीमध्ये, आहे आपल्यामध्ये काहीतरी थोडेफार गुण, पण विचार केला की नाही, आपण ज्या लोक कुठेच राहत नाही त्यांच्यासाठी काम करायचं. म्हणून मी आता जे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, तरुण आहे, त्यांच्यासोबत काम करण्यात काही हरकत नाही आणि ते पण सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत म्हटलं, म्हणून हा विचार करून मी आज रविकांत तुपकर यांच्यासोबत आहोत. मित्रो, थोडंसं बोलू इच्छितो. फक्त पैसा, धन, दौलत यासाठी बरीच मंडळी पक्ष पाहून मतदान करतात, त्यांच्यासोबत जातील, त्यांची चाकरी करतात, नको तिथे ते खेळ चालू आहेत, आपण पाहत आहोत. पण सर्वसाधारण आपण ज्या मध्यमवर्गीय कुटुंबातीलच व्यक्ती क्रांती करू शकतात, ज्यांनी ज्यांनी वाचन केलं असेल, ज्यांनी इतिहास आठवावा, क्रांती ही <clears throat> सर्वसाधारण मध्यमवर्ग मान जन्मातलाच माणूस करू शकतो. जो श्रीमंत आहे तो कधीच क्रांती करू शकत नाही, कारण की त्याला या समाजाशी काही देणं घेणं नाही. एकच विवाह झाला आपला भारतात, त्याची चर्चा दोन महिने चालली हो. तुमची आमची विवाहाची चर्चा कोणी पेपर बी पाहत नाही, कोणी काहीच करत नाही. का की साम्राज्यवाद दिवसेंदिवस वाढत आहेत, याला रोखण्यासाठी तुम्ही आपण सर्व मध्यमवर्गीय आणि गरीब लोक जेव्हा एकत्र येऊ आणि हा लढा लढू तेव्हा कुठेतरी आपल्याला सुखाचे दिवस येतील. नाहीतर बस आपण यांच्या साम्राज्यवादी लोकांच्या नादी लागून आपण आता कर्ज करून शेती करायला लागलो.
असा एकही शेतकरी नाही <clears throat> की मी सुखी आहे, समाधानी, माझ्यावर कर्ज नाही. ज्यांच्याकडे शंभर एकर होते आज ते पंचवीस एकर आलेत, कोणाकडे दोन एकर आलं, कोणाकडे एक एकर, बाकी भूमिहीन होत आहेत. फक्त कळवळ हीच आहे, आपल्याला आपल्या लोकांसाठी काम करायचे. थोडंफार का असेना, मी काही मोठा नेता नाही, काही काही नाही. मी माझा व्यवसाय प्रपंच सर्व सांभाळून उरला टाईम थोडाफार देतो. त्याच्यातून थोडंफार निवेदन, आंदोलन एखादं हे करत राहायचं, एखाद्या विषयावर आपण काम करायचं. तसंच आपण बी जर केलं तर क्रांती होऊ शकते. आपल्याला या लोकांसोबत तच काम करायचं आहे आणि भविष्यात प्रस्तावित मंडळी तुम्हा आम्हाला विकत घेऊन हे राजकीय पोडी शकतात. आता जर आपण हुशार नाही झालो तर येणारा काळ आपल्या पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाहीत. कारण की सर्वसाधारण माणूस हा साधा ग्रामपंचायतीला निवडून येत नाही हो. आमदार तर सोडा, जिल्हा परिषद सोडा, ज्याच्याकडे पैसा आहे, पैसे वाटीन, खर्च करीन, कितीतरी लोक निवडून आलेत सर्वसाधारण बुद्धिवादी नाही येत का? ज्यांच्याकडे दोन नंबरचे धंदे आहेत, व्याजाने पैसे देत आहेत, भरगच्च लबाड लुच्चापणा, दारूपासून काय नाही विकताय लोक, दुसऱ्यांच्या नावाना पोरं बसून ते धंदे करून हे मोठे झालेले लोक आपली येणारी पिढी बर्बाद करण्यासाठी हे लोकांना काहीच देणं घेणं नाही. असो, तरी पण मी काही रविकांत तुपकर साहेबांसोबत काम करतो. काही का असेना, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी पुत्र आहेत ते पण, आणि त्यांना आपण सर्वसाधारण लोकांसाठीच काम करायची इच्छा आहे. म्हणून मी पण विचार केलेला आहे की आजपासून आपण त्यांच्यासोबत काम करायचं आहे. वंदे मातरम.